नाही होणार शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. हे राज्यकर्ते फक्त ह्या शेतकऱ्यांचा बाजार मांडून बसलेत, काही घेणं देणं नाही त्यांना कुणाचाच. फक्त यांनी सांगायचं माफ होणार नाही, त्यांनी सांगायचं माफ होईन. अरे कुठपर्यंत चालायचं? सर्वसामान्यांच्या जीवाशी कुठपर्यंत खेळणार आहात तुम्ही? आमचा ही भोळा भाबळा शेतकरी तुम्हाला मतदान करून मोकळा झालाय ना, त्यामुळे तुम्ही आज त्याच्या भावनाशी खेळणार आहात. आणि मी या ठिकाणी सांगतो, तुमचे ध्येय धोरणं पाहून सांगतो, तुमची कर्जमाफी होणारच नाही. तुम्हाला फक्त नाटकं करायची, ह्या मंत्र्यांनी एक बोलायचं, त्या मंत्र्यांनी एक बोलायचं. आणि मला या ठिकाणी एक सांगायचं आहे, सरकार मायबाप सरकार, तुमच्या ध्येय धोरणावर आमच्या शेतीचं धोरण आहे. आम्ही हजार वेळा सांगून सांगून दमलो. तुम्ही काय असतं तुमचं माहिती आहे का, ते बोलणारच आम्ही काय तुमच्या पोहोचत नाही, परंतु शेतकरी जागाच नाही, शेतकऱ्याची युनिटी नाही. अरे तुम्हाला जर आज शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी पैसा नाही, शेतकरी महाराष्ट्र सरकार तोट्यात आहे, तुम्हाला आठवा वेतन लागू करायला बरा पैसा आहे तुमच्याकडं, नोकरदाराचे पगार वाढणार आहेत तुम्ही, आणि आमच्या कर्जमाफी म्हणलं का तुम्हाला काय होतंय? अरे कुठपर्यंत तेच तेच बोलायचं, कवर तेच तेच बोलायचं. शेतकऱ्यांना तुम्ही मात्र ठेपेवर राहू द्या. शेतकऱ्यांच्या अडचणी खूप आहेत, संकटं खूप आहेत, ते वारंवार सांगून झालं हो. प्रत्येकाने याचं त्याचं भांडवल करायचं फक्त. का शाश्वत शेती निर्माण करू शकत नाही तुम्ही? शाश्वत पिकाला हमी भाव देऊ शकत नाही तुम्ही? फक्त काय करायचं माहिती, तुम्हालाही कर्जमाफी करायची नाही आणि हे करा, सगळा सावळा गोंधळ टाकून चालून टाकलाय. महाराष्ट्रात सगळी खिचडी होऊन बसलेली. सरकारला वाटतंय आम्ही बहुमतात आहेत, आम्हाला काही गरज नाही कोणाची. परंतु एक लक्षात ठेवावं, काय ध्येय धोरण असावं तुमच्याकडं काहीतरी, कोणत्या तरी. अहो कृषी मंत्री काय म्हणतात, आता कर्जमाफी होईल, टीव्हीला ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार. अरे काय करे, तुम्हाकडं लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला नाही तर तुम्हाला कर्जमाफी करायला नाही. फक्त तुम्ही काय करायचं माहिती का, टोलवा टोलवी याने त्याला हनल्यावून करायचं. अरे तुम्हाला जर कर्जमाफी करायची पहिल्याच कॅबिनेटमध्ये केली असते तुम्ही. आता तुम्ही काय करणार आहेत माहिती का, थोडं उद्रेक व्हायला लागला का मग तुम्ही काय करणार, एक नियम अटी व शर्ती लागून शेतकऱ्यांनी अंगठा द्या आणि त्याची कर्जमाफी आम्ही करू. मग तुमच्याकडं का आधार कार्डने ते पैसे देत. अहो तुम्ही आमच्या जमिनी डिजिटल केल्या, तुम्ही आमच्या जमिनी पार सगळ्या जोडून घेतल्या, पीक पाहणी या डिजिटलनी करा, शेतकऱ्यांनी सगळं हे करा. अहो चाललंय काय तुमचं? तुम्ही इतके अन्याय आणि इतका अत्याचार फक्त शेतकऱ्यावर करताय. मला एक कळत नाही, कुठंतरी तंत्रज्ञान असेल ना. अरे आज मायबाप शेतकऱ्यांना वाली कुणी उरलाय का नाही? शेतकऱ्यांसाठी बोलणारे नेते फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर भाषणं करतात आणि निवडून आलं स्वतःच्या पोळी भाजतात त्या राजकीय पक्षाकडे जाऊन. कुठपर्यंत चालणार आहे ही? काय चालणार आहे? अरे फक्त याचा वापर करून नका घेऊ शेतकऱ्याची. फक्त काय केला तुम्ही वापर, प्रत्येकाने वापर करून घेतलाय. प्रत्येकाला वाटतं शेतकरी येडा आहे, त्याला काही कळत नाही, त्याला काय होत नाही. परंतु अरे कुठपर्यंत तेच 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 किती वर्ष झाले तेच चाललंय. किती वर्ष अहो इस्रायलसारखं देश पुढे गेला किंवा बाकीचे राज्य पुढे गेले ना, आपल्याला काय होतंय हो? आपल्या महाराष्ट्रात काय शेतकऱ्यांनी म्हणायचं कर्जमाफी झालीच पाहिजे, तिकडून सरकारने म्हणायचं आम्ही कर्जमाफी करणार. का आम्ही, मला काही कळतच नाही. उगाच राज वारंवार वारंवार वर उठायचं, तेच गराळ आणि तेच राड चलून द्यायचं कौरबी. मला काय म्हणायचं, तुम्हाला द्यायचं आहे ना, द्यायचं असलं तर परखड सांगावं आम्ही तुम्हाला. याच्यामुळे लय अवघड होत चाललंय. तुम्हाला वाटत असेल सोप्या नाही त्या गोष्टी. तुमच्या ध्येय धोरणामुळे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाला ठेस लागते.
वाईट वाटतंय शेतकऱ्यांना, सर्वसामान्याला. उठलं का तोच विषय कर्जमाफीचा. का आठवा वेतन आयोग लागू करताना तुम्ही सर्व शेतकऱ्यांना विचारलं का किंवा की आता आम्हाला या नोकरदाराला आठवा वेतन लागू करायचं आहे? आणि तुमचे त्यावेळेस नाही तुमच्या तिजोरीवर भारी येत, तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला नाही संकट दिसत. फक्त शेतकरी म्हणलं का शेतकऱ्याच्या कर्जमाफी म्हणलं, शेतकऱ्याला काही अनुदान द्यायची. अरे अनुदान देता तुम्ही 2000 जाहिरात करता 50,000ची. काय चाललं तुमचं सगळं डिजिटल डिजिटल म्हणून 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 सर्वसामान्य शेतकरी मारला राव तुम्ही. डिजिटल पोर्टल आणि अमकं पोर्टल आणि तमकं पोर्टल आणि काय चाललंय? योजना फक्त नुसत्या कागदावर राहिल्या तुमच्या. ज्याला गरज आहे ना, ज्या शेतकऱ्याला, त्याच्यापर्यंत तुमच्या योजना जात नाहीत. आणि तुम्ही फक्त म्हणायचं की आम्ही शेतकऱ्यासाठी झटतोय, शेतकऱ्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय. या कृषी मंत्र्यांनी झालं, कृषी मंत्री म्हणतात शेतकऱ्यांना आम्ही टप्प्याटप्प्याने कर्जमाफी करू, अमकं करू. अरे बाबांनो, तुम्ही आता काय तेच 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 कवर तेच बोलायचं. फक्त माझी एक विनंती आहे, तुम्ही कर्जमाफी करणार नाहीत ना, डायरेक्ट सांगा शेतकऱ्याला. त्या शेतकऱ्याला भोळ्या बाबड्या नादी लावू नका. तुमचे आजचं वर्तन बघून असं वाटतंय तुम्ही कर्जमाफी करणार नाहीत. तुम्ही सांगायचं महाराष्ट्रावर बोजा आहे, महाराष्ट्रावर सरकारला देणं आहे, महाराष्ट्रावर असं आहे. अरे बाकीच्या योजना काय बंद आहेत का? बाकी मी काय असं म्हणणार नाही, शेतकऱ्यावरला एकदा कर्ज माफ करा आणि त्याला स्वाभिमानाने जगण्यासाठी त्याला काहीतरी असे शाश्वत हे करा. तुमचे हमी भाव फक्त कागदावर नका ठेवू, सर्वसामान्यांचे हमी भाव फक्त असे रेलमध्ये उतरा आणि शेतकऱ्याला सांगा, हां तुझा ऊस एवढ्या भावाने खरेदी करणार, तुझा कापूस ह्या भावाने खरेदी करणार, उत्पादन आधारित खर्च काढा, त्याला देणार हे काढा, त्याला किती भाव देणार, त्याला परवडणार किती आहे, मग त्याचे हे करत चला. अरे उगत तेच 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 नका बोलायला लावीत जाऊ, डोकं हँग होतं राव आमचं बी. आम्हाला वाईट वाटतंय, आमचे लेकरं बाळ आहेत, आम्हाला प्रपंच यावं. तुम्हाला एक सांगतो, कोरडवाहू शेतकऱ्यांना जगाव का मरावा प्रश्न आहे. त्याला पाण्याचं साधन नाही, उन्हाळ्यात त्याला असं डोक्याला हात लावून बसतं बिचारं. आणि तुम्ही म्हणतात परत शेतकऱ्याला टेन्शन. अरे ज्याचं जळतं त्याला कळतं, तुम्हाला काय कळणार आहे? अहो आज त्याच्या घरामध्ये मुलगी लग्नाला आलेली असती, त्याच्या घरामध्ये आजारी पेशंट असतं, त्याच्या घरात संकटाचा सामना असतो, त्याच्या किती अडचणी असतात तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का त्याच्या घरात काय असतं? शेतकरी आज जो आत्महत्या करतो ना, आनंदाने कोणी करत नाही. तुम्ही आता आज तुम्ही अजून येतात नाही होय कळू द्या शेतकरी. मी म्हणतो शेतकऱ्यांनी करू नये तसं, पण शेतकरी नैराश्यात जाणार आहे. कारण काय झालं, बँकेवाला कोणी उभा करीना, सावकार पैसे देणार, कुठंच काही नाही. आणि मग शेतकऱ्यांचं मानसिक संतुलन बिघडायला लागलंय. त्याला मुलीचं लग्न करायचं आहे, त्याच्यामुळे संकट आहेत, अडीअडचणी आहेत. सगळे सारखे नसते, काही काहीला फक्त अशा याच्यावर करावं लागतंय. वावरात असतं 1.5 एकर, त्या 1.5 एकरमध्ये उत्पन्न होतं 5-6 हजाराचं, त्याला घर चालायचं आहे, कसं चालायचं त्यांनी? आणि कर्ज तुमचे अवकाळी पाऊस कुठं काही याचे, त्याच्यामुळं अहो लय अवघड. तुम्ही सगळे हाताचे पाच, काही शेतकरी करोडपती आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना खायला पंचायती आहे. आणि तुम्ही काय होतं माहिती आहे का, जे करोडपती तेच योजनेचा लाभ घेतो आणि सर्वसामान्य त्याला कळतच नाही. आता तुम्ही हे प्रदर्शन पाहिले किंवा इकडे तिकडे आम्ही जाऊन आलो, शासनाच्या स्कीम कोणाला माहीत होतं माहिती आहे का? टग्या शेतकऱ्याला. टगा शेतकरी कुठं जातो त्याला काही माहीत होतं, परंतु खरा गरज आहे, ज्याला लाभार्थ्याला गरज आहे त्याला काही माहीत होत नाही. कारण तो बिचारा आपल्या वावरात कोणाच्या तरी कामाला असतो, कोणाच्या तरी तरी का दारे धरत असतो, कोणाच्या तरी करत असतो.
कुठपर्यंत न्यायव्यवस्था चालणार आहे? कुठपर्यंत तुम्ही आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांना अरे तुमचे कृषी पर्यवेक्षक झालं, तुमचे शेतकऱ्यांचे माणसं झालं, तुमचे गुराचे डॉक्टर झालं, कुठपर्यंत कोण पोचवतो? नावाला नसते तुमची योजना चालल्यात, नसते कागद काळे करून हे करायचे. कोणतं तुमच्या कृषी पर्यवेक्षकांनी कोणत्या येऊन बांधव शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे, हे पीक घ्या ते पीक घ्या किंवा हे करा? तुमच्या कोणत्या डॉक्टरनी येऊन मार्गदर्शन केलं की हे ही गुराची जात करा, ते जायला एवढं हे कोणतं हे सिमेंट वापरा? चाललंय काय तुमचं? तुमच्या कोणत्या तलाट्याने सांगितलं तुम्ही असं असं करा म्हणून? तुम्हाला फक्त स्वतःच्या तुमच्या झोळ्या भरायचेत का? म्हणजे हे काही असं बोललं का राग येईन तुम्हाला. तुमचे कर्मचारी वर्ग किती काम करतोय तुमचं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी तुमचा काय आज फायदा होतोय? सरकार म्हणून तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय फायदा देताय? अरे त्याला कुपन काढायला गेलं ना, कुपन लुटलं जातं, हजार हजार 2-2 हजार रुपये घेतात. आणि तुम्ही काय सांगता, त्याची नोंद वाढायला गेला त्याला त्याकडं नोंद त्याचे 5-5 हजार रुपये घेतात. काय माहिती तुम्हाला, ते जमीन त्याची असते, पैसे देऊन तोच खरेदी करतो आणि त्याला तिथे कागद बसल्या बसल्या. अरे लई रिअल फॅक्ट आहे द्या. तुमचं फळबागेची नोंद करायला गेली, ते कर्मचारी फळबागेची नोंद करायला गेलं, 2-2 हजार रुपये देत. फळबाग त्यांच्या वावरात लावली ना, ते येऊन बघून काढायला पाहिजे ना, ते नाही. सगळे तुम्ही आज गुरं नोंदतात ना, गुरं ह्या अनुदानासाठी गुरं ह्या डॉक्टर लोकांनी पैसे घेतले काही काही या गुराचे अनुदान यायचे 2 रुपयांनी 5 रुपयांनी, यांनी जागे बसून 100 100 200 200 रुपये गुरांनी पैसे घेतले. कुठं भ्रष्ट व्यवस्था ही, कुठं चाललं हे सगळं? ह्याच्या कुठंतरी काहीतरी एक यंत्रणा यायला पाहिजे. सरकारी शेतकरी जे लुटतोय ना, सगळीकडून लुटायचं चालू आहे, सगळीकडून ज्याला जसं लुटता येतं ना तो शेतकरी, व्यापाऱ्यापासून सगळेच जण याला लुटतात. कोणाकोणाला लुटायचं काय माहिती भाऊ, शेतकरी किती किती दानशूर असन माहीत नाही, पण प्रत्येकजण यालाच लुटतोय. आणि लुटायचं तरी कोणाला, यांचे मोनं भरणार आहेत का पोटं भरणार आहेत का नाही काय काय कळत ना. अरे कुठून लुटीत याला शेतकऱ्यांनो आणि शेतकरी इतका कडू आहे ना काही काही, ज्याला माहीत असतं ना ते दुसऱ्या शेतकऱ्याला सांगत नाही. शेतकरी लय भामटे आहेत काही काही, त्याला जर माहीत झालं ना ते गरीब शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्याला सांगत नाही, कारण त्याला वाटतं नको याला माहिती व्हायला. अरे आज काही काही शेतकरी असे आहेत की आपलं जर उत्पन्न चांगलं आलं, दुसऱ्या शेतकऱ्याने विचारलं काय रे बाबा काय फवारलं होतं त्याला, काही नाही काही नाही ते आमच्या पाहुण्याने सांगितलं. अरे सांग ना बाबा तू बी त्याला की हे केलं तर करा नाही कोणाला मदत, घोडा मोठे सगळ्या गोष्टी सगळ्या मार्ग निघता येतो, पण शेतकरी अशी स्वाभिमानाने जगलं पाहिजे. खेकड्यावाने नका ना वागू, एक कोणाला खाडी वाळायचं एक कोणाला हे करीत बसायचं कुठपर्यंत? अरे स्वाभिमानाने जगायचं शिका, मोठं व्हायचं शिका. आज आपला नुसता बाजार म्हणून चाललं यांनी सगळ्यांनी. अरे कुठंतरी मनाला लागू द्या ह्या गोष्टी, असे डोक्यात नुसते आग निघते, डोक्याची मुंग्या निघत्यात. आपण कुठपर्यंत यांचं भावलं म्हणून वागतोय. सरकारने म्हणायचं शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांनी म्हणायचं शेतकऱ्यांसाठी, नोकरदारांनी म्हणायचं शेतकरी, सगळ्यांच्या मध्ये आपला हा भरडला जातोय शेतकरी. आणि याला कारण तितकंच आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना मला विनंती करायची, बाबांनो आपली पिढीजात शेती ना ही थोडी बदल करा ना. अरे जा ना भाऊ इकडं तिकडे फिरायला जातो ना, देवाला बालाजीला कुंभ मेळायला इकडे तिकडे बघ, बरं प्रदर्शनात जाऊन काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ठिबक सिंचन काय केलं पाहिजे, कुठं काय लोकांना नुसते दोष द्यायची बंद करा शेतकऱ्यांना. तुम्ही बी नवीन तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी वापरत चालत करा, आपल्या स्वतःचं व्यासपीठ निर्माण करीत चला. यांनी यांच्या बाजार व्यवस्थेवर डिपेंड न करावं. आपण आपलं माल पिकायचा आणि डायरेक्ट नेऊन शहरात विकायचा. काय म्हणतो आपण, लाजायचं काय त्याच्या आईला? आपण आतापर्यंत कष्ट केलं ना, वावरात रातून दिवस काबाड कष्ट करतो थंडी वाऱ्या वाऱ्यात, मग विकायला काय लागायचं? जे विकतंय ना जिकडं बघायचं आपलं भाव काय राहणार आहे, अंदाज करायचा थोडं, तेच पिकं करायचं तिच्या आईला. आपलं लय वाटोळ चाललंय राव.
आपल्याकडं जोवर गहू, आपल्याकडे जे पीक नसतं ना त्याला भाव असतो ना, आपल्याकडे पीक आलं मार्केटला ते त्याला त्याचा भाव पडतो. मग असं काय होतंय, हे व्यापाऱ्यांनी घ्यायचं स्टॉक करून ठेवायचे, गोडानाची गोडानं भरून ठेवायचे. आणि आपलं नड असती, आपल्याकडे देणारे दोन जण बसलेले असतात, कोणाच तरी आड अडचणी असते, दवाखाना बारा भानगडी, आणि ते व्यापारी काय करतात, ढाई का आपले एक आवक कमी झाली का त्यांचे मालक काढतात. आपल्यापेक्षा त्यांची 2-2 3-3 हजारांनी जास्त जाणार. ते उडीद असू द्या, सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या. अरे कुठं लुटतोय आपण? ठीक आहे ना, अडचण आपल्याला आहे, संकट आहेत, पण याच्यावर आपण तो विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. अरे वाटोळं चाललंय आज, वाटोळं. तुम्हाला वाटत असताना एवढ्या गोष्टी सोप्या नाहीत ह्या. प्रत्येकाने थोडं गांभीर्याने मनाला लागू द्या. शेतकरी मायबाप प्रत्येकाच्याच, त्यांच्यामुळं आज आपण व्हायला चाललो. एवढं बोलतो आणि कळकळीची विनंती करतो, मायबाप शेतकऱ्यांना एकच सांगा, कर्ज माफ करणार आहेत का नाहीत? एवढं म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी. आणि शेतकऱ्यांनो करा कष्ट, लोकांचं खाऊ नका उष्ट.